नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे शेकापचे जयंत पाटील विधान परिषदेचे आमदार होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या विधान परिषदेच्या 11 सदस्यांचा कार्यकाल समाप्त झालेला आहे आणि त्या बाबतीमध्ये आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की विधान परिषदेच्या 11 सदस्यांचा कार्यकाल समाप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो एकूण शिवसेनेचे 2 आमदार होते, त्याच्यामध्ये मनीषा कायंदे आणि अनिल परब असे 2 आमदार होते. नंतर भाजपचे मित्रांनो 4 आमदार होते, त्याच्यामध्ये विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील. काँग्रेसचे मित्रांनो 3 आमदार होते, अब्दुल्ला खान, मिर्झी वजाहत, प्रज्ञा सातव आणि महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्ष 1 आणि जयंत पाटील शेकाप 1 असे एकूण 11 जणांचा कार्यकाल मित्रांनो समाप्त झालेला होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 12 जुलै रोजी 2024 रोजी या 11 ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्याच्यावर मतदान होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो मी सध्या मुंबई तक या एक यूट्यूब चॅनेलवर व्हिडिओ बघत होतो आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आता सध्या जे विधान परिषदेचे 11 उमेदवार आहेत त्या विधानसभेच्या 11 जागांवर पाचही पक्षांनी आपले उमेदवार दिलेले आहेत. आणि मित्रांनो सध्या विधान परिषदेमध्ये एकूण आमदार 274 आहेत आणि विधान परिषदेवर या 11 आमदारांना निवडून देण्यासाठी जवळजवळ 23 आमदारांचा कोटा हा निवडणूक आयोगाने निश्चित केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी पहिलेच म्हटलेलं होतं की काही वेळेला मी कधी 27 आकडा देतो, काही 26 आकडा देतो, परंतु विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो एक निवडणूक आयोग एक कोठा निश्चित करतो आणि त्या कोठ्यानुसार मित्रांनो जे आमदार किती आमदार मतदान करतील हे आपल्याला समजू शकतो. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये ट्विस्ट असा आलेला आहे की मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जर महायुतीने 9 उमेदवार दिले आणि महाविकास आघाडीने जर 2 उमेदवार दिले तर ही निवडणूक बिनविरोध होईल. परंतु मित्रांनो तसं काही झालेलं नाही आहे. अचानक ह्याच्यामध्ये ट्विस्ट असा आलेला आहे की ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा उमेदवार देण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे आणि मिलिंद नार्वेकर, मुंबई तकचं जे मी यूट्यूब चॅनल लाईव्ह बघत होतो त्याच्या म्हणण्यानुसार मिलिंद नार्वेकर यांना ते उमेदवारी देणार आहेत. मित्रांनो जर असं झालं तर मात्र शेकापचे जयंत पाटील यांची गोची निर्माण होईल आणि ते या त्यांच्या शेवटच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये हरूही शकतात.
शरद पवार गट यांचा शेकापचे आमदार जयंत पाटील यांना पाठिंबा आहे. परंतु असं असताना महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष असताना सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना उमेदवारी द्यावी असं निश्चित होत असताना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी का दिली असावी, हा एक चर्चेचा विषय आहे, त्याच्यावर मी पुढे बोलणारच आहे. मित्रांनो, पहिल्यांदा मी तुम्हाला जे काही या पाच पक्षाने त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत त्यांची नावं सांगतो. ठाकरे गट मिलिंद नार्वेकर, शरद पवार गट जो शेकापला त्यांचा पाठिंबा आहे, तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर असे दोन उमेदवार दिलेले आहेत. शिंदे गटाकडून भावना गवळी ज्या खासदार होत्या, परंतु त्यांना या वेळेला तिकीट मिळालं नाही. आणि दुसरे आहेत कृपाल तुमाने. भाजपकडून मित्रांनो पंकजा मुंडे दोनदा जनतेतील निवडणूक हरल्याच्या नंतर, म्हणजे एकदा विधानसभेच्या आणि एकदा लोकसभेच्या, भाजपने त्यांना विधान परिषदेवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये भाजपचे उमेदवार पहिल्यांदा पंकजा मुंडे, 2 नंबर अमित गोरखे, 3 नंबर परिणय फुके, 4 नंबर योगेश टिळेकर आणि 5 नंबर सदाभाऊ खोत. मित्रांनो, हे झाले भाजपचे 5 उमेदवार आणि शिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे 4 उमेदवार, अशा 9 जागा त्यांनी बरोबर ठेवून त्यांचे उमेदवार दिलेले होते. परंतु महाविकास आघाडीमध्ये अचानक बिघाडी झाली आणि शरद पवार गटाकडून शेकाप आणि काँग्रेसकडून प्रज्ञा सातव असे दोनच उमेदवार मित्रांनो जर गेले असते तर मात्र ही निवडणूक बिनविरोध झाली असती. मी मागच्या वेळेला तुम्हाला म्हटलेलं होतं की जयंतभाई कशा पद्धतीने आमदार होतात आणि तशाच पद्धतीने मित्रांनो मी व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यानुसार जयंत पाटील हे आमदार होऊ शकत नाही असे सगळ्यांना वाटत होतं. परंतु कशा पद्धतीने त्यांना शेकाप पाठिंबा, शरद पवार गट पाठिंबा देईल हे मी माझ्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की जयंत पाटील हे एक शेकापच्या घटक पक्षांचे अध्यक्ष आहेत आणि शेकापची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदार आहेत आणि त्या मतदारांची लोकसभेला चांगल्या पद्धतीने मदत हे सर्वच उमेदवार होते त्यांना झालेली होते. खास करून म्हाडामध्ये बघत असेल तर शेकापची चांगली मते ही समोरच्या उमेदवाराला पडली. तर मित्रांनो, असं असताना दोनच उमेदवार द्यायला पाहिजे होते, परंतु तसं काही झालं नाही मित्रांनो. आणि अचानक मिलिंद नार्वेकर, मी त्या मुंबई तकचा एक व्हिडिओ बघत होतो त्याच्यानुसार त्यांचं नाव पुढं आलेलं आहे आणि मिलिंद नार्वेकर यांचं पुढं मित्रांनो नाव आल्याच्या नंतर आता जयंत पाटील यांची गोची निर्माण झालेली आहे. कारण का मित्रांनो, ही जर निवडणूक बघितली तर प्रत्यक्ष आमदार या विधान परिषदेच्या आमदारांना मतदान करत असतात. जर आपण आकडेवारी पाहिली मित्रांनो तर महायुतीकडे सध्या भाजप पक्ष आहे, भाजपकडं महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, एक भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट. तर भाजपकडे 105 आमदार आहेत, शिवसेना शिंदे गटाकडे 38 आमदार आहेत आणि अजित पवार गटाकडे 40 आमदार आहेत. आणि मित्रांनो, यांची जर आपण बेरीज केली तर तुम्हाला 8 7 178च्या आसपास हे महायुतीकडे आमदार आहेत आणि ठाकरे महायुतीकडे आमदार आहेत. आणि मित्रांनो, महाविकास आघाडी जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट असे तीन पक्ष आहेत. तर काँग्रेसकडे मित्रांनो 37, ठाकरे गटाकडे 15 आणि शरद पवार गटाकडे 10 असे मित्रांनो यांच्याकडं 62 आमदार आहेत. आणि असं असताना मित्रांनो, जर का ठाकरे गटाने जर उमेदवार दिला नाही तर निश्चितच शेकापचे जयंत पाटील यांचा मार्ग सुखकर होता. मला वाटतं काँग्रेसला सुद्धा जयंत पाटील पाहिजे आहेत, परंतु ठाकरे गट जो एक महायुतीचा महत्त्वाचा घटक पक्ष आहे त्यांनी अशा पद्धतीने जयंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध का दर्शवला असेल? तर मित्रांनो, ह्याच्याबद्दल थोडासा तुम्हाला इतिहास सांगणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत 32 रायगडची जागा ही अतिशय महत्त्वाची होती, कारण काय इथले उमेदवार जे राष्ट्रवादी फोडून एक अजित पवार गट स्थापन करून त्याच्यामध्ये गेलेले उमेदवार, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की सुनील तटकरे हे 32 रायगडचे सध्याचे महायुतीचे उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी म्हणून अनंत गीते हे उमेदवार होते. आणि मित्रांनो, असं असताना 2019 मध्ये जयंत पाटील यांच्यासोबत असलेले तटकरे हे जिंकून आलेले होते, परंतु नंतर त्यांचं बिनसलं आणि नंतर ते शेकापला सोडून महायुतीमध्ये गेले तटकरे आणि नंतर जयंत पाटील हे इंडिया आघाडीकडे आले आणि अनंत गीते यांना त्यांनी पाठिंबा दर्शवला. आणि शेकापचं एक ब्रीदवाक्य आहे, ज्याचा शेकापला पाठिंबा तोच रायगडचा खासदार होईल, अशा पद्धतीचं त्यांचं ब्रीदवाक्य किंवा त्यांचा जो आत्मविश्वास जयंत भाईंचा नेहमी भाषणातून ते सांगत असतात. आणि मित्रांनो, असं असताना 32 रायगडच्या निवडणुका झाल्या आणि 2019मध्ये 32 रायगडच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांना 19,000 पेक्षा अधिक मताधिक्य हे मिळालेलं होतं. आणि जयंत पाटील हे असे वारंवार सांगत असताना अनंत गीते यांना नक्की वाटत होतं की आपल्याला चांगली मतं ही शेकाप आपल्यासोबत आल्यामुळे मिळेल, कारण का मागच्या वेळेची निवडणूक ही शेकापामुळेच अनंत गीते हरलेले होते. परंतु अलिबागमध्ये तर सोडा, अलिबागमध्ये तर शेकापाचे वर्चस्व आहेच, परंतु पेणमध्ये सुद्धा शेकाप पक्षाचं मित्रांनो वर्चस्व आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु पेणचे आमदार सुद्धा धैर्यशील पाटील हे शेकापला रामराम करून भाजपमध्ये गेलेले होते. मित्रांनो, असं असताना ज्यावेळेला निवडणुकाचे निकाल जाहीर झाले 4 जूनला, त्यावेळेला मित्रांनो जवळजवळ 82 ते 83 हजारच्या फरकाने सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव केला. आणि मित्रांनो म्हणजे ह्याच्यामध्ये कदाचित म्हणजे असं आलं की गुहागरमधून चांगल्या पद्धतीने मतं अनंत गीते यांना मिळालेली होती, दापोलीमधून मिळाली होती, महाडमध्ये त्यांच्यावर काही जास्त प्रमाणात लीड नव्हता. 8,000 ज्याचा लीड 2019 मध्ये श्रीवर्धन मतदारसंघामधून सुनील तटकरे यांनी घेतलेला होता, ते 8,000 मताचा लीड कमी आला आणि जवळजवळ 5,000च्या आसपास लीड हा 4 मतदारसंघामध्ये अनंत गीते होता. परंतु जसे अनंत गीते अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या बालेकिल्ल्यामध्ये आले, मित्रांनो जवळजवळ 39,000 म्हणजे 40,000चा आसपास लीड हा सुनील तटकरे यांना मिळाला. पेण मतदारसंघामध्ये 40-46 हजार लीड मिळाला. आणि असं असताना मित्रांनो या दोन मतदारसंघामध्ये जे शेकापचे बालेकिल्ले आहे तिथं अनंत गीते यांना लीड मिळू शकला नाही आणि अनंत गीते यांचा पराभव झाला. मित्रांनो, अनंत गीतेचा पराभव झाला तर तो पराभव त्यांच्या एवढा जिव्हारी लागला, कारण की 6 वेळा ते खासदार होते आणि दोनदा त्यांना सुनील तटकरे यांच्याकडूनच मात मिळाली. एकदा शेकापमुळे ते आमदार होऊ शकले नाही शेकाप सोबत नसताना, आणि एकदा शेकाप सोबत आल्यामुळे ते आमदार होऊ शकले नाही. अशी अतिशय वाईट परिस्थिती अनंत गीते यांची झाली. आणि मित्रांनो त्याच्यानंतर नाराजीचे सूर हे अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये उमटायला लागले. खास करून आपण अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्याच बनवत असतो आणि त्यांचे ठाकरे गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते म्हणायला लागले की याच्यापुढे आम्ही आमच्या मशालीचा उमेदवार देऊ, त्याच्यानंतर आम्ही स्वतःचा उमेदवार देऊ. अशा गोष्टी मित्रांनो होत असताना अनंत गीते सुद्धा भाई जयंत पाटील यांच्यावर नाराज होते अशी सगळीकडून चर्चा ऐकायला मिळत होते. असं असल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 2014 मध्ये शेतकरी कामगार पक्षांनी पहिल्यांदा शिवसेनेसोबत रायगड जिल्हा परिषदेमध्ये असलेली युती तोडली होती. कारण का 2.5 वर्षाच्या कार्यकालानंतर शिवसेनेला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जाणार होतं, परंतु तसं काही मित्रांनो झालं नाही. जयंतभाई यांनी खेळी करून सुनील तटकरे हे त्यांचे एकमेव वैरी होते त्यांना सोबत घेतले आणि राजकारणामध्ये जवळजवळ मेलेले सुनील तटकरे यांना संजीवनी देण्याचं काम त्यावेळेला आमदार जयंत पाटील यांनी केले. आणि मित्रांनो आजच्या परिस्थितीला कशा पद्धतीने शिवसेनेचे 2 गट झाले, राष्ट्रवादीचे 2 गट झाले आणि त्याच्यानंतर मित्रांनो सोयीस्कर खेळी करून जयंत पाटील यांनी यावेळेला लोकसभेला इंडिया आघाडीला समर्थन दर्शवलं आणि तशा पद्धतीने जर का त्यांचा रिझल्ट लोकसभेचा अपेक्षित रिझल्ट हा जर का शिवसेनेला ठाकरे गटाला मिळाला असता तर निश्चितच ठाकरे गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवार दिला नसता. परंतु कुठेतरी शेकापनी पण आपल्याशी दगाफटका केला अशी मनामध्ये अनंत गीते यांच्या भावना ही कायम राहिलेली आहे. आणि मित्रांनो, निश्चितच त्याच्यामुळे ठाकरे गटाने मिलिंद नार्वेकर हा उमेदवार दिलेला. मित्रांनो, आज शेकापकडे म्हणायला एक जरी असला तरी सुद्धा एकही आमदार विधानसभेचा नाही आहे आणि असं असताना 23 आमदार आमदार जयंत पाटील आणतील कुठून? कारण की ठाकरे गट 15 आमदार आहेत, काँग्रेसकडे 27 37 आहेत आणि शरद पवारकडे 10 आहेत. जर मित्रांनो शरद पवारांना असं वाटतंय की शरद पवारांना वाटतंय की जयंत भाई हे उमेदवार असावे, त्यांना त्यांनी समर्थनही दर्शवलेलं आहे. परंतु जर का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर उमेदवार दिला तर निश्चितच मित्रांनो तुम्हाला मी ते लिहून सांगतो की शरद पवार आणि काँग्रेसला सुद्धा ठाकरे गट यांना पाठिंबा द्यावा लागेल, कारण का येणाऱ्या कार्यकाळामध्ये महाविकास आघाडी दोन्ही एकत्र निवडणूक लढवणार आहेत. आता ह्याच्या पुढे ठाकरे गटाला शाखा पक्षाकडून काही फायदा नाही आहे. जर ही जागा विधान परिषदेची जरी जागा ही शेकापला सोडली तरी सुद्धा विधानसभेची जागा अलिबाग मुरुडची ही शेकापला सोडावी लागणार आहे. आणि ह्याच्या पुढे मला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माहिती आहे की शेकापाचा कुठलाही फायदा त्यांना होणार नाही, कारण का शेकापा आता हा अतिशय कमी प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये राहिलेला आहे. रायगड हा त्याचा बालेकिल्ला होता आणि त्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांची पडझड झालेली आहे. कशा पद्धतीने त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार महेंद्र दळवी आहेत यांनी त्यांना जवळजवळ त्यांचे दर निवडणुकीमध्ये ते पुढे जात आहेत आणि शेकाप मागं होत चाललेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आमदार जयंत पाटील यांचं असलेलं राजकीय बल आता कमी झालेलं आहे. हे आकडेवारीनुसार सर्वच जे मोठे नेते आहेत त्यांना समजायला लागलेलं आहे. आपण आपल्याकडे जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेकापचे मतदार आहेत आणि एक सीटही न घेता आपण समोरच्यांना जे पक्ष असतील, कधी भाजप असेल, कधी काँग्रेस असेल, कधी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना समर्थ करून जवळजवळ कित्येक वर्ष, जवळजवळ 30 वर्ष काही विधान परिषदेचे यांची त्यांची मदत करून आमदार होत आहेत. कारण का त्यांच्याकडं आमदार होण्यासाठी विधान परिषदेचे कधीच एवढे आमदार नव्हते आणि जवळजवळ 4-5 त्यावेळेला असायचे रायगडमधले, ते सुद्धा आता संपूर्ण संपलेले आहेत. आणि असं असताना मित्रांनो ठाकरे गटाने ह्याच्यासाठीच उमेदवारी दिलेली आहे, कारण की आता शेकापची गरज ही ठाकरे गटासाठी संपलेली आहे. त्याच्यामुळं आता भाई कशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांना जर काय मनवण्यात जर कामी आले तर ठीक आहे, कारण का मित्रांनो फॉर्म भरल्यानंतर फॉर्म मागं सुद्धा घेता येतो. जर का उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळून आल्या तर निश्चितच ते फॉर्म मागे घेतील. परंतु मित्रांनो त्याच्या मागं दुसरे गणित असं असू शकतं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं की आता विधान लोकसभेला जो महायुतीचा दारुण पराभव झाला त्याच्यानंतर जे शिंदे गटाकडे आमदार गेलेले आहेत 38, त्याच्यापैकी जे आमदार नाराज असतील ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संपर्कात असतील. कारण का लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये जे हे 40 उमेदवार आहेत हे आम्ही जिंकू की नाही जिंकू शिंदे गटाकडून, आम्हाला उमेदवारी मिळेल की नाही मिळेल, त्याच्यामुळे घाबरलेले असतील आणि कदाचित आतून त्यांनी तशा पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संपर्क केला असेल. परंतु ही जी काही मतदान आहे विधान परिषदेची, आमदार मतदान करतात, ही गुप्त मतदान पद्धत आहे मित्रांनो. त्याच्यामुळे कोणी कोणाला मतदान केलं हे समजणार नाही. त्याच्यामुळं कदाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे 15 आमदार आणि आपल्याला अजून आमदार मतदान करू शकतात असा त्यांच्याकडे जर आत्मविश्वास असेल गुप्त मतदान, आणि शरद पवारांचे सुद्धा जर बघितलं तर अजित पवारांचे आमदार 40 आमदार नाराज असतील आणि ते जर आतून मतदान जर का आता ह्या उमेदवारांना 3 उमेदवारांना करत असतील तर त्यांच्याकडे जो आवश्यक कोटा आहे तो आतून होऊ शकत असेल. त्याच्यामुळे एक मास्टर खेळी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख जे आहेत त्यांचे असू शकते, असंही मित्रांनो असू शकतो. राजकारणामध्ये कधी कधी कुठल्या काय गोष्टी होतील या सांगता येऊ शकत नाही. परंतु जिथं शेकापचे उमेदवार जयंत पाटील हे बिनविरोध निवडून आले असते तिथे आता मात्र त्यांना मतदानाला सामोरं जावं लागणार आहे. आतून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा त्या नाराज आमदारांशी संपर्क असेल की नसेल, शरद पवार यांचा अजित पवार गटातील नाराज आमदारांशी संपर्क असेल की नसेल, त्या जर तर त्या गोष्ट झाल्या. पण प्रत्यक्षात जे आपल्याला आता डोळ्याने दिसतंय त्याच्यानुसार उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जयंत पाटील यांची विधान परिषदेचे आमदार पदाची जी काही शेवटचं त्यांच्या कारकिर्दीतलं आता हे 6 वर्ष राहणार होती त्याला कुठंतरी लगाम लावलेली आहे, कारण का त्यांनी ठाकरे गटाचा उमेदवार दिलेला आहे मित्रांनो. आज त्यांच्याकडे तुम्ही जर बघितलं तर त्यांच्याकडे सुद्धा निवडून येण्यासाठी 23 मतं लागतात, बहुमत नाही आहे, त्यांच्याकडे 15च आमदार आहेत, त्यांना पण 8 आमदारांची तिथे आवश्यकता आहे. आणि शरद पवार गटाकडे फक्त 10 आहेत, म्हणजे जयंत भाई यांना 23 पाहिजे. आणि कशावरून शरद पवार गटाचे आमदार जयंत भाई यांना मतदान करतील? कारण का 10 आणि 25 आणि 37 जर का तुम्ही पाहिलं तर जयंत पाटील यांना फक्त भावला म्हणून उमेदवारी त्यांनी पाठिंबा दर्शवला. आणि जर का काँग्रेस आणि ठाकरे गट आणि शरद पवार गटाने उद्धव बाळासाहेब ठाकरे, मिलिंद नार्वेकर यांना मतदान केलं तर भाईंवर पराभवाची नामुष्की होऊ शकते. आता कशा पद्धतीने काय गणित असतात हे बघणं महत्त्वाचं अगत्याचं ठरणार आहे. मला वाटतं पराभव झाल्याच्या नंतर लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर शेकाप पक्षाचा कुठलाही एक नेता समोर येऊन पराभवाची जबाबदारी स्वीकारायला तयार नव्हता, वाटतंय होत नव्हता. कालच मला वाटतंय विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना भाईंना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमच्यामुळे अनंत गीते हारले आणि कमी मतं मिळाली. त्यावेळी भाईंनी सांगितलं की जी त्यांना मतं मिळालेली आहेत 73,000 ती शेकापची होती. मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे किती मतदार होते? कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार ह्याच्यापूर्वी कधी रिंगणामध्ये नव्हता. पहिल्यांदाच शिवसेनेचे 2 तुकडे झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निवडणुकीला समोर जात होता. त्याच्यामुळे नक्की कोणाची मते आहेत की नाही आहेत हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की विधान परिषदेला तुम्हाला काही ते समर्थन दर्शवलं का उद्धव बाळासाहेब ठाकरे? त्यावेळी त्यांनी म्हटलं की ते माझ्या साईडलाच असतात, निश्चितच आमचं बोलणं होत असतं. तर मित्रांनो, एकंदरीत अशा पद्धतीची बातमी माझ्या समोर आली आणि ती लाईव्ह तुमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगावी म्हणून हा मित्रांनो व्हिडिओ बनवला, कारण की अशा पद्धतीच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी अलिबाग मतदारसंघातील आणि रायगडमधील जनतेसाठी नेहमीच बनवत असतो. मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये नक्की काय होत आहे ते 12 जुलैला मतदान झाल्याच्या नंतर आणि त्याचं जे काही रिझल्ट येणार आहे त्याच्यानंतरच आपल्याला समजेल. परंतु जर का उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांनी फॉर्म मागे घेतला नाही तर मात्र ह्या निवडणुकीला सर्वच पक्षातील आमदारांना सामोरं जावं लागेल. कोणाची मतं फुटतील नाही फुटतील, कारण की लोकसभेच्या निवडणुकीनंतर मोठे बदल इथे महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक पाहायला मिळणार आहेत आणि ही निवडणूक सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दृष्टीने तेवढीच महत्त्वाची आहे. कारण का ह्याचा धसका हा सर्वच पक्षांनी घेतला असेल, भाजप सोडून द्या, भाजपचे आमदार फुटणार नाहीत, परंतु शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या डोक्याला मात्र टक लागली असेल. येणाऱ्या कार्यकालामध्ये जर निवडणूक झाली तर कोण कशा पद्धतीने जिंकतंय की हरतंय, कारण का मागच्या वेळेला बघितलं की मुंबईचे भाई जगताप हे हरलेले होते आणि कशा पद्धतीने त्यांना आवश्यक मतं असताना सुद्धा त्यांचा पराभव झालेला होता आणि भाजपचे मला वाटतं प्रसाद लाड हे विधान परिषदेवर पहिल्या क्रमांकाचे, दुसऱ्या क्रमांकाच्या अशा मतांनी जिंकून आलेले होते. त्याच्यामुळे अशाच पद्धतीच्या काही गोष्टी ह्या 12 जुलैनंतर विधान परिषद मतदान झाल्यानंतर निकालाच्या दिवशी घडताना आपल्याला पाहायला मिळतात का, हे पाहणं अगत्य ठरणार आहे. मित्रांनो, जवळजवळ 21 मिनिटाचा लाईव्ह व्हिडिओ गेला. तुर्तास इथेच थांबतो. तुमचं मत तुम्ही तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता. धन्यवाद.